मुख्यमंत्री साहेबांनी आत्ताच एक महत्त्वाची अपडेट दिली बघा, लाडक्या बहिणीला 17 तारखेला 100% पैसे भेटणार आहेत अशा स्वरूपाचं ते अपडेट आहे. तर तुम्ही म्हणत असाल की सर आता आम्हाला फॉर्म भरलेला आहे पण आमचं आधार कार्ड अजून लिंक झालेलं नाहीये, किंवा आधार कार्ड बरेच जण म्हणतात की आधार कार्डला जे बँक आहे त्याच्यावर पैसे भेटणार आहेत, डीबीटी अकाउंटवर पैसे भेटणार आहेत. नेमकं हे सगळं गोष्टी कुठं चेक करायच्या? 18 तारखेला 17 तारखेला जे पैसे येणार आहेत ते आमच्या कोणत्या अकाउंटवर येणार आहेत? आमच्याकडे 2 अकाउंट आहेत, आमचं एकच अकाउंट आहे, किंवा आमच्या आधार कार्डला ते अकाउंट लिंक आहे का नाही, किंवा डीबीटी अकाउंट काय, हे सगळ्या गोष्टी आम्हाला समजत नाहीत. जरा व्यवस्थित समजून सांगा. तर सगळ्यांना नमस्कार. बघा, खूप सुंदर स्वरूपात खूप सोप्या भाषेमध्ये तुम्हाला मी समजून सांगणार आहे की आधार कार्ड नेमकं तिथं चेक कसं करायचं, कुठं लिंक आहे का ते चेक करायचं, काय नेमकं काय प्रोसेस असणार आहे, सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण खूप सोप्या भाषेत तुम्हाला मी समजून सांगत आहे. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ असेच पाहिजे असतील तर चॅनलवरला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. चला बघूया आधार कार्ड तुमच्या लाडक्या बहिणीला योजनेला फॉर्मला अपडेटेड आहे का नाही ते कसं चेक करायचं. तर लक्षात घ्या, सगळ्यात सुरुवातीला तुमच्या मोबाईलवर जायचं आहे किंवा लॅपटॉपवर जा, कॉम्प्युटरवर जा, कुठे पण जाऊ बघू शकतात. तर त्या ठिकाणी आधार कार्ड अशा स्वरूपाचं माय आधार अशा स्वरूपाचं तुम्हाला काय करायचं, सर्च करायचं. सर्च करणं म्हणजे काय, तुमच्या मोबाईलवर जा. आता काही काही ग्रामीण भागातल्या स्त्रिया असतील, महिला असतील, लेडीज असतील किंवा त्यांचे भाऊ असतील, त्यांना समजत नसेल की सर आम्हाला चेक कसं करायचं. सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो, तुमचा मोबाईल उघडायचा आहे. मोबाईल उघडल्यानंतर तुम्हाला बघा त्या ठिकाणी इंटरनेट दिसतं, क्रोम वगैरे असतं, गुगल क्रोम असतं बघा, त्या गुगलवर जायचंय. गुगलवर गेल्यानंतर तुम्ही व्हॉइसमध्ये बोलू शकतात, माय आधार असं जरी बोललं तरी तुम्हाला तिथे येऊ शकते, किंवा जर तुम्ही टाईप करू शकलात तर माय आधार असं जरी टाईप केलं तरी चालेल. माय आधार टाईप केल्यानंतर बघा तुम्हाला अशा स्वरूपाचं पेज पाहायला मिळेल. ओके, सगळ्यांना अशा स्वरूपाचं पेज पाहायला मिळेल. ते पेज पाहिल्यानंतर तुम्हाला काय दिसणार आहे, ह्या ठिकाणी unique identification authority of India बघा या ठिकाणी welcome माय आधार याच्यावर दिसेल तुम्हाला. अशा स्वरूपाचे एक थंब तुम्हाला या ठिकाणी दिसेल, एक थंब दिसेल त्या ठिकाणी, आणि या ठिकाणी लॉग इन, या ठिकाणी लॉग इन हे बटन दिसेल बघा, त्या लॉग इन वर तुम्हाला क्लिक करायचंय. आता लॉग इन वर क्लिक केल्यानंतर पुढची एक तुम्हाला अजून पेज ओपन होईल. आता त्या पेजमध्ये जाऊन काय करायचं ते तुम्हाला सांगतो. बघा या ठिकाणी पेजवर तुमच्या पुढच्या पेजवर गेलात तर तुम्हाला या ठिकाणी असं दिसेल आधार कार्ड तुमचं लिंक आहे का नाही. मग या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड या ठिकाणी टाकायचा आहे. एंटर आधार कार्ड, तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा दिलेला आहे बघा. कॅप्चा म्हणजे काय, या ठिकाणी जी माहिती ज्या फोटोमध्ये जे दिसतंय ते जशाला तसं तुम्हाला या ठिकाणी टाकायचंय. बऱ्याच वेळेस चुका होऊ शकतात की बाबा या ठिकाणी जसं की एन N99HR, N हे स्मॉल लेटरमध्ये, तर तुम्हाला स्मॉलच त्या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर तुम्हाला एच स्मॉलमध्ये आहे, स्मॉलच टाकायचं आहे. आर तुम्हाला स्मॉलमध्ये स्मॉलच टाकायचं आहे. कधी कधी हे आर कॅपिटल येऊ शकतंय, कधी कधी स्मॉल येऊ शकते. तर जसं आहे तसं या ठिकाणी इंटर कॅपच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे, टाकलंय. तुम्हाला या ठिकाणी पैसे वगैरे लागणार नाही चेक करण्यासाठी, कोणी पण जाऊन तुम्ही चेक करू शकता तुमच्या मोबाईलवर जाऊन. चला नंतर लॉग इन विथ OTP. मग आता तुम्हाला या ठिकाणी लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचंय. आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर काय येणार आहे, एक OTP येणार आहे. OTP कुणाला शेअर करायचं नाही, परत एकदा सांगतोय, जे अडाणी भाबडे भोळे लोक असतात, अजून ते सांगतो, म्हणजे अडाणी म्हणजे तुम्हाला मी असं कमी समजत नाहीये, पण तुम्हाला काय होतं, तुमचा या ठिकाणी गैरवापर करू शकतात. बरेच लोक काय करतात, फोन करून तुम्हाला म्हणतात की तुमची बँकची स्कीम आली आहे, तुम्हाला एक OTP येईल आणि तो OTP सांगायचा आहे. असं प्लीज मायबापांनो एक गोष्ट सांगतोय तुम्हाला, जर तुम्हाला कोणी OTP विचारत असेल तर बिलकुल कोणाला OTP सांगू नका, तुमचे बँक डिटेल्स कोणाला सांगू नका, तुमचा आधार कार्ड नंबर कोणाला सांगू नका. लक्षात घ्या, खूप मोठ्या स्वरूपाचे फ्रॉड म्हणजे काय, खूप मोठ्या स्वरूपाचे घोटाळे या ठिकाणी होत आहेत. तुमचा अकाउंट नंबर घेऊन तुमचे पैसे तुमच्या अकाउंटहून काढू शकतात. मी फक्त या व्हिडिओबद्दल, माझ्या लाडक्या बहिणीबद्दल बोलत नाही, तुम्हाला एरवी पण कोणी जर कोणी OTP विचारत असेल तर कोणाला OTP सांगू नका. तुमच्या ज्या मोबाईल नंबरला OTP आलाय तो OTP तुमच्याकडेच ठेवायचा आहे, कोणाला तो दाखवायचा पण नाही, कोणाला सांगायचा पण नाही, आपल्याकडे ठेवायचा आहे. पासवर्ड कोणाला सांगायचा नाही, मोबाईल नंबर वर कोणाचा काही आला फोन वगैरे तर डायरेक्ट कट करायचा आहे. अशा स्वरूपात तुम्ही लक्षात ठेवा. भरपूर सारे घोटाळे होत आहेत, त्याच्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायची आहे. चला पुढे आपल्याला या ठिकाणी जायचं आहे. एंटर आधार कार्ड, तुमचा मोबाईल नंबरवर काय येणार आहे, तुमचा OTP येणार आहे, तो OTP त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशा वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतील, जसं की सर्व्हिसेस, वेगवेगळ्या सर्व्हिसेस, डॉक्युमेंट अपडेट असेल, डाउनलोड आधार कार्ड असेल, ऑर्डर आधार PVC card असेल, याच्यावर तुम्हाला कुणावर क्लिक करायचं नाही, हे काही तुम्हाला महत्त्वाचं नाहीये. आता महत्त्वाची गोष्ट ती ही आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसते ते म्हणजे बँक सीडिंग स्टेटस. हे बँक सीडिंग स्टेटस याच्यावर क्लिक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटस म्हणजे काय, तुमची कोणती बँक आधार कार्डला लिंक आहे याचं हे स्टेटस तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. तर बँक सीडिंग स्टेटस याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही पुढची विंडो पाहायला मिळणार आहे. बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं पेज तुमच्यासाठी असणार आहे. याच्यावर बघा या ठिकाणी इनॅक्टिव्ह दिसत आहे. बघा या ठिकाणी no bank record is found for this Aadhaar number.
जर तुमचं आधार कार्डवर तुमची बँक लिंक नसेल तर अशा स्वरूपाचं तुम्हाला पेज भेटेल, अशी तुम्हाला माहिती भेटेल की तुमचं बँक डिटेल्स अजून तुमच्या आधार कार्डला अपडेट नाही. नंतर तुम्हाला या ठिकाणी इनॅक्टिव्ह दिसतं. इनॅक्टिव्ह म्हणजे तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकला जोडलेलं नाहीये, लिंक केलेलं नाहीये. तर अशांनी लवकरात लवकर तुमच्या बँकेमध्ये जायचंय. बँकेमध्ये जाऊन तुम्हाला तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स वगैरे देऊन फॉर्म भरायचा आहे आणि तुमचं आधार कार्ड आणि बँक या ठिकाणी लिंक करून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणताल की सर या लिंक करण्यामध्ये आमचे 5-6 दिवस, 8 दिवस, 10 दिवस जातील. जाऊन द्या, काही प्रॉब्लेम नाहीये. जरी तुम्हाला 17 तारखेला पहिल्या टप्प्यामध्ये हप्ता मिळाला नाही तरी पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला सगळे पैसे तुम्हाला परत भेटणार आहेत. या महिन्यातले पण भेटणार आहेत, पुढच्या महिन्यातले पण भेटणार आहेत. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुम्हाला बँक अशा स्वरूपात ॲक्टिव्ह नसेल तर ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट अजून एक समजून सांगणार आहे की बरेच विद्यार्थी मला विचारत होते, बऱ्याच महिला ताई मला विचारत होत्या की सर आमचं अकाउंट जे आहे डीबीटी अकाउंट आहे. ते डीबीटी म्हणजे बरेच जण कमेंट करत होते की डीबीटी काय, डीबीटी म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. म्हणजे तुमचं जे अकाउंट असते बघा, एक जे अकाउंट असते बँक अकाउंट, त्या अकाउंटला जर डीबीटी तुम्ही जर करून घेतलेलं असेल तर गव्हर्नमेंटचे जेवढे स्कीम असतात, जे गव्हर्नमेंटचे पैसे येत असतात ते डायरेक्ट त्या अकाउंटवर जात असतात. डीबीटी अकाउंट, डीबीटी म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर तुमच्या ट्रान्सफर होत असते. तर ते तुम्हाला अकाउंटवर तुमच्या ट्रान्सफर करण्यासाठी प्रोसेस तुम्हाला तर मी सांगितलं होती की अशा स्वरूपात तुम्ही प्रोसेस करून घ्या. तर ते प्रोसेसमध्ये तुम्हाला जर काही अडचणी आल्या तर तुमच्या बँकेमध्ये जायचंय, तुमची जी बँक असेल त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला तिथं त्यांना मॅनेजरला वगैरे विचारायचं आहे. तर सगळ्या डीबीटी वगैरे तुम्हाला समजलं डीबीटी म्हणजे काय. त्याच्यानंतर बघा काही काही लोकांचं अकाउंट दोन अकाउंट असतील की बाबा सर आमचे दोन अकाउंट आहेत, मी पहिले एक अकाउंट काढलं होतं, दुसरं एक अकाउंट काढलं, मग आता माझं आधार कार्ड कोणत्या ह्याला अपडेट आहे ते आम्हाला कळत नाही. तर अशा स्वरूपात बघा ज्यावेळेस तुम्ही आधार कार्डवर टाकताल त्यावेळेस तुम्हाला अशा स्वरूपात सगळी माहिती भेटेल. तुम्हाला या ठिकाणी तुमचं बँक खातं जे अपडेटेड लिंक केलेले ते लिंक केलेलं तुम्हाला अपडेटेड या ठिकाणी आधार कार्डला दिसेल. ते दिसल्यानंतर तेच बँक नंबर तुम्हाला तुमच्या लाडक्या बहिणीच्या फॉर्ममध्ये टाकायचं आहे. तर ही गोष्ट व्यवस्थित समजून घ्या सगळ्यांना. दोन जर अकाउंट असतील तर टेन्शन घेऊ नका. जर कधी कधी काय होतं डीबीटी अकाउंटला डायरेक्ट पैसे येऊन जातात, पण जर पैसे नाही आले, दोन अकाउंट तुमचे असतील, तुमचं आधार कार्ड ॲक्टिव्ह नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही काय करायचंय, थोडं थांबायचंय. आधार कार्ड जर अपडेट नसेल, लिंक नसेल तर बँकेमध्ये जाऊन लवकरात लवकर प्रोसेस करा. पण जर तुमचे दोन अकाउंट असतील आणि तुम्ही एक अकाउंट दिलेलं आहे, फॉर्म भरायला आणि एक अकाउंट दुसरंच आधार कार्डला अपडेट आहे, लिंक आहे, तर अशा लोकांनी थोडं थांबायचं आहे, कारण तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. फॉर्म अप्रूव्ह झाला आहे म्हणजे सरकारने त्याच्यावर ॲक्शन घेतलेली आहे. जर त्याच्यामध्ये पैसे तुम्हाला नाही आले, जर दिलेल्या अकाउंटला तुमचे पैसे नाही आले तर आपण 17 तारखेनंतर त्याच्यावर अपडेट एक बघूया की कशा स्वरूपात त्याला आपण रिओपन करून ती गोष्ट करू शकतो. पण जर पैसे आले तर चांगलीच गोष्ट आहे, DBT अकाउंटमध्ये तुमच्या डायरेक्ट पैसे आले तर चांगलीच गोष्ट आहे. जर पैसे नाहीच आले तर आपण काय करूया, पुढची ॲक्शन काय घ्यायची आपण ते बघूया. 17 तारखेपर्यंत सगळ्यांनी वाट बघायची, 17-18 तारखेपर्यंत सगळ्यांना पैसे भेटली तर चांगलीच गोष्ट आहे. आणि जर ज्यांना पैसे भेटणार नाहीत तर त्यांना त्यांचं स्टेटस नेमकं चेक करायचं आहे. बघा, त्याच्यासाठी मी सेपरेट एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यांना ज्यांना कोणाला माहीत नसेल तो व्हिडिओ जाऊन त्यांनी पहा. त्याच्यामध्ये स्टेटस कसं असतं, पेंडिंग कोणतं असतं, अप्रूव्ह कोणतं असतं, रिजेक्टेड कोणतं असतं, नंतर त्याच्यामध्ये रिव्ह्यू कोणतं असतं, कोणत्या स्टेटसला काय माहिती आहे ती सगळी मी दिलेली आहे. कोणतं स्टेटस भयानक आहे, कोणत्या स्टेटसवर तुम्हाला ॲक्शन लगेच घ्यायची आहे, कोणत्या स्टेटसवर शांत बसायचं आहे, त्या सगळ्या गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहे. याच चॅनलवर ते व्हिडिओ मी टाकलेला आहे आणि लक्षात घ्या, खूप छान स्वरूपाची माहिती तुम्हाला मी देत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, तुम्हाला दिलेली माहिती आवडत असेल, तुमच्या शंकांचं निरसन होत असेल तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. त्याच्यामुळे मला पण एक नवीन एनर्जी भेटेल की बाबा आपले व्हिडिओ हे लोक व्यवस्थित बघत आहेत, शेअर करत आहेत, तर तुम्हाला छान छान नवीन स्वरूपाची सगळी माहिती मी देत राहणार आहे. आणि बघा, महाराष्ट्रातलं असं एकमेव हे मराठी असं चॅनल असेल ज्या योजना वगैरे असतील किंवा कोणत्या पण शेतकऱ्यांच्या योजना असतील, गव्हर्नमेंटच्या योजना असतील, लाडक्या बहिणीची योजना असतील किंवा कोणत्या योजना, शिक्षणाबद्दलच्या काही योजना असतील किंवा काही पण तुमचे एकदम सोप्या भाषेमध्ये माहिती देत असतो. त्याच्यामुळे सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि तुमच्या मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करायचा आहे. आज इथेच थांबूया. काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच त्याच्यावर मी व्हिडिओ बनेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.